सांगली जिल्हा परिषद आयोजित केंद्र नरसिंहपूर तालुका वाळवा केंद्रस्तरीय स्पर्धा यातील लहान गट खो खो या गटातील हा अंतिम सामना जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र विरुद्ध जिल्हा परिषद शाळा बेरडमाची. दोन्ही बाजूंना उत्साह वाढवताना प्रेक्षक, आमचे केंद्र प्रमुख पाटील सर स्वतः उभा राहून टायमिंग लावून या सामन्याचा आनंद घेताना.
सांगली जिल्हा परिषद आयोजित केंद्रस्तरीय कला स्पर्धा केंद्र नरसिंहपूर सन 2024-25 क्रांतिसिंह नाना पाटील स्मारक येडेमच्छिंद्र या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होत आहेत आणि हा खो खोचा लहान गटातील मुलांचा अंतिम सामना आणि फायनलचा सामना आहे. जिल्हा परिषद शाळा बेरडमाची वर्सेस जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र या दोन संघांच्या दरम्यान हा अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे. सामन्याचा थरार सगळ्या मुलांच्या अंगामध्ये भिनलेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं पंचांचा निर्णय काय आहे बघा आणि त्या पद्धतीने गुण नोंद करून घ्यायची आहे. जिल्हा परिषद शाळा बेरडमाची वर्सेस जिल्हा परिषद शाळा आहे. बेरडमाची शाळेचे मार्गदर्शक मधले सर राज्यस्तरीय खेळाडू आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे बेरडमाची शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी खेळतायत. विनंती आहे, आपण टाळ्या वाजवा आणि मुलांना खेळाडूंना दाद द्या. त्यांना गुणलेखकांनी गुण व्यवस्थितपणे नोंदवा. हा ए बाळ चकवा दिलेला आहे. पंचांचा निर्णय बघा.
या सामन्याचा आनंद घेताना आमच्या शाळेतील शिक्षक वृंद,
पंचांचा निर्णय. ए ग्राउंड मध्ये कोणी यायचं नाही, ग्राउंड मध्ये कोणी यायचं नाही. मध्ये मागे सारखा सगळे ग्राउंडच्या पाठीमागे थांबायचं, रेषेच्या पाठीमागे सगळे थांबायचं.
मुलं.
5 मिनिटांचे 4 डाव आहेत. दोन्ही संघांना 2-2 डाव मिळणार आहेत 5-5 मिनिटांचे. आता बसलेले खेळाडू आहेत एडे. हा मुलं लहान आहेत, छोटे आहेत, बारकी दिसतात पण चपळ आहेत. धावतात बघा कशी.
बरोबर, मस्त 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 मस्त, बरोबर, व्हेरी गुड. घे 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 घे.
दुसरा डाव सुरू झालेला आहे. 5 मिनिटांचा डाव आहे आणि दोन्ही शाळेतील शिक्षकांना विनंती आहे, आपण दंगा करायचा असेल तर मैदानाच्या बाहेर उभा राहून दंगा करा, मैदानामध्ये कोणीही यायचं नाही.
सुंदर डाव आणि पंचांचा निर्णय बाद. पंचांच्या शिट्टीकडे आणि हाताकडे लक्ष ठेवा गुणलेखकांनी आणि याची गुण नोंद करून घ्या.
बरोबर आहे, खेळतात चांगलं, टाळ्या वाजवा.
हा, मुलांना प्रतिसाद, टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यायचा. मुलं चांगली खेळायला लागलेले आहेत.
ए पोरा, ए हिरव्या जवळ घे, हिरव्या जवळ, हिरव्या जवळ घे, हिरव्या जवळ. नाही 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 नाही, ए आउट नाही, मागं बघितलं तिनं, मागं बघितलं.
नाही मारलंच नाही त्याला, आउट कुठला.
ए मागं घे, लांब लांब घे, लांब लांब घे.
पाठीवर खेळ मला, पाठीवर.
हा, 5809 क्रमांकाची गाडी ज्याची असेल कृपया जरा गाडी काढून घ्यायची आहे.
पाठीवर, हा, लक्ष देऊन. बरोबर आहे, बरोबर आहे.
टू व्हीलर आहे गाडी, थोडीशी तिथं अडचण आहे, काम चालू आहे ती कामाच्या
जा मागं मागं जा हिरव्याच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
निमित्तानं अडचण यायला लागलेली आहे.
त्याला दम.
5809 क्रमांकाची गाडी काढून घ्या.
मस्त टाळ्या रे.
ए नाही आउट, घाबरू नको.
मस्त रे मस्त. या सामन्याचे पंच म्हणून काम पाहत असलेले भालचंद्र ऐवळे आपल्या कौशल्यपणा लावताना स्मित हास्य गालावर. इकडं दुसऱ्या संघाचे प्रशिक्षक कोच आमचे मित्र तुकाराम मदने सर चिरप करताना.
मध्ये पडू नका, बाहेर बसून घ्या.
मस्त मस्त रे, very good very good very good.
चला, हायस्कूलचे विद्यार्थी, तुम्हाला गुरुजी बोलवायला लागले, चला.
पाठीवर पाठीवर ना. केंद्रातील सर्व शिक्षक उत्साह वाढवताना मुलं अतिशय सुंदर पद्धतीने. नदाफ सर आमचे उत्साह वाढवताना मस्त पद्धतीनं.
आलेल्या पाहुण्यांना जरा खुर्च्या बसायला द्या.
अंतिम लहान गट खो खो यातील हा दुसरा डाव 6-1 न आणि पुन्हा एकदा गडी बाद करताना 6-1 न आघाडीवर आहे येडेमच्छिंद्र संघ.
दुसरा डाव सुरू झालेला आहे. पंचांच्या शिट्टीकडे लक्ष द्या मुलांनो.
केंद्रातील सर्व शिक्षक विद्यार्थी या सामन्याचा आनंद घेताना
बसलेली जी मुलं दिसत आहेत तुम्हाला ती जिल्हा परिषद शाळा येडे मच्छिंद्राची दिसत आहेत. आणि आणि धावायला लागलेले आहेत जिल्हा परिषद शाळा बेरडमाचीची मुलं. पळ लवकर. पंचांचा निर्णय आहे बाद. ए ए ए मध्ये येऊ नको रे, मागे सर, सर पाठीमागे तू, रेषेच्या पाठीमागे, मध्ये कुणी यायचं नाही. हा खो खोचा सामना झाल्यानंतर लगेच पलीकडे तिकडं कबड्डीचा सुद्धा फायनलचा सामना होणार आहे. खो दे बाळा. आउट दिलेला खेळाडू. चला पुढचे तीन, चला ए पुढचे तीन. बारकी दिसायला मॅनेजर पण फसवत्यात. खो घाल, खो घाल. गुणलेखक टायमर आपलं लक्ष पाहिजे वेळेकडे, पंचांच्या शिट्टीकडे, पंचांच्या हाताकडे आपलं लक्ष पाहिजे.
मार मार मार, बरोबर.
तीन खेळाडू चला. हा वेळ संपलेली आहे आणि आता परत
सामन्यातील शेवटचा डाव 15-1 अशी गुणांची स्थिती. येडेमच्छिंद्र 14 गुणांनी आघाडीवर आहे.
वंजारी सर. हे आरले खो नकोय रे, खो म्हटल्याशिवाय उठायचं नाही.
वर्ग शिक्षक नदाफ सर यांच्या चेहऱ्यावर हास्य, आपल्या कष्टाचं चीज होताना कडेगावची परंपरा वाळवे तालुक्यात राखलेली.
खेळा फास्ट, खेळा फास्ट, खेळा.
बरोबर बरोबर रे, प्लेअर बरोबर बदलला त्यानं, बरोबर.
इयत्ता लहान गट मुले खो खो अंतिम आणि
खेळव इथेच खेळव, इथेच खेळव.
बरोबर बरोबर, मस्त मस्त रे.
शेवटचा फायनलचा सामना जिल्हा परिषद शाळा बेरडमाची वर्सेस जिल्हा परिषद शाळा यांच्यात सुरू आहे
दादा वरच थांब रे, ये इकडे माघारी ये. घेऊ दे त्याला.
आणि बेरडमाची संघानं आता
मस्त मस्त रे, 1 मिनिट राहिलाय, चला. वेस वेस व्यवस्थित व्यवस्थित.
कबड्डी नाही.
चल चल, आत आत ये, आत ये.
क्रीडा स्पर्धेची फाईल कुणाजवळ आहे? हा, इथं सागर सरांच्या जवळ आहे, सागर सरांजवळ आहे. कोळेकर सर तिथे जावा.
सांगितले सांगितले मी मगाशी, 1 मिनिट राहिला.
हा टायमरने घड्याळाकडे लक्ष द्यायचं आहे आणि गुणलेखकांनी पंचांच्या शिट्टीकडे बारकाईने लक्ष द्यायचं आहे.
काही सेकंदाचा क्षण बाकी, केवळ विजयाची औपचारिकता. 10 सेकंद बाकी सामन्यातील. शेवटच्या डावात आणि 13 गुणांनी हा अंतिम सामना
5-5 मिनिटांचे दोन्ही डाव संपलेले आहेत.
खो खोच्या प्लेयरनी जिंकलेला आहे. लहान गट खो खो आत्ता झालेला सामना जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र यांनी 13 गुणांनी जिंकत केंद्रस्तरीयमध्ये प्रथम क्रमांक पटकवत तालुका स्तरासाठी पात्र झालेले आहे. पुढील वाटचालीसाठी केंद्र प्रमुख आणि सर्व केंद्र नरसिंहपूर यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.